दोन मे रोजी केज तालुक्यातील विडा येथे भाजपच्या लोकसभेच्या उमेदवार पंकजाताई मुंडे यांची पहिली भव्य सभा संपन्न झाली. यावेळी विडा येथील एकावन्न युवकांनी गावातून पंकजाताई मुंडे यांना लीड देण्यात विडा उचलला. यावेळी पंकजाताई बोलताना म्हणाल्या, सत्तर वर्ष ज्यांनी सत्ता भोगली अशा पश्चिम महाराष्ट्रातील नेत्यांना बीड जिल्ह्याच्या विकासासाठी कधीच निधी उपलब्ध करता आला नाही. परंतु लोकसभा विधानसभा निवडणुका आल्या की पश्चिम महाराष्ट्रातील नेत्यांना बीड जिल्ह्यात विकासात खोडा घालण्याचा केविलवाणा प्रयत्न केला जातो, अशी त्यांनी टीका केली. प्रत्येक लोकसभा विधानसभा निवडणुकीत जातीपातीचे राजकारण करत समाजामध्ये तेढ निर्माण करण्यासाठीही मोठ्या प्रमाणात प्रयत्न केला जातो. अशा पूतना मावशीच्या प्रेमाला बळी पडू नका, असा पंकजाताई मुंडे यांनी मतदारांना आवाहन केले. तसेच आपलं बघा आपण जिल्ह्याच्या बाहेर काही अडचण आल्यास आपल्या एका फोनवर आपले काम होईल असे म्हणून विरोधकांना चपराक दिली. शेवटी पंकजाताई म्हणाल्या, आपलं बघा पण आपल्या कामाला आपल्या जिल्ह्यात विकास काम कोण करेल अशा उमेदवारांच्या सोबत राहा. येत्या तेरा तारखेला मला मतदान करा असे आवाहन त्यांनी केले. आमदार नमिताताई मुंदडा, रमेशराव आडसकर, विजयकांत मुंडे, सुनील हिरवे, बालाप्रसाद भुतडा आदी प्रमुख उपस्थित होते. सभेस उशीर झाला तरी विराट लोकांची मोठ्या प्रमाणात संख्या दिसून आली. सभेस मराठा समाज मोठ्या प्रमाणात उपस्थित होता.
माझ्यावर विश्वास आहे का? मी विकास केला का? मी विकास करेन का? मग फक्त ही निवडणूक विकासावर जर झाली तर देशाचे लोक तोंडात बोट घालतील, इतका आश्चर्यकारक विजय मला मिळाल्याशिवाय राहणार नाही. काय माझ्या माझ्या या निवडणुकीत मला कुणाला विरोधच करायचा नाही, मला कुणाविषयी वाईट बोलायचं नाही. माझ्याविषयी एवढं सगळं चांगलं बोलायला असताना मी दुसऱ्या विषयी कशाला रे वाईट बोलू, कशाला वाईट बोलू? मला दिसायलाही बरं दिसते, लांबून सुद्धा दिसते, एवढी हट्टीकट्टी आहे, नेता तगडी आहे, वाघीण म्हणता तुम्ही. आणि मग कुणाला भीत नाही, कशाला सामोरं जायला घाबरत नाही. मी भीते आणि घाबरते ते एकाच गोष्टीला, तुमच्या नजरेत.